प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित ठेवो. प्रियानो, हा संदेश खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे आणि आज आपण बघणार आहोत की येशू ख्रिस्त तुमच्याबद्दल काय म्हणतो, कारण हे खूप आवश्यक आहे. येशू ख्रिस्त काय म्हणतो तुमच्याबद्दल हे जाणून घेणं खूप आवश्यक आहे. दुसरे लोक काय म्हणतात, पास्टर काय म्हणतो तुमच्याबद्दल, हे इम्पॉर्टंट नाही आहे, पण येशू ख्रिस्त तुमच्याबद्दल काय म्हणतो हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळं खूप पुष्कळ लोक, ख्रिस्ती लोक दुसरे चुकीचे संदेश ऐकतात, चुकीचे पुस्तकं वाचतात. त्यामुळं जे आहेत त्यामुळं त्यांच्या जीवनात आनंद नाही आहेत, त्यांच्या मनात खूप प्रश्न आहेत आणि त्यामुळे ते ख्रिस्ती जीवनाचा आनंद घेऊ शकत नाही आहेत. आणि आज आपण यावरच लक्ष केंद्रित करणार आहोत. आपण जाऊया कलस्सैकरांचे पत्र अध्याय 2 वचन 10. कारण ख्रिस्ताच्या ठाईच देवपणाची सर्व पूर्णता शरीरधारी होऊन त्याच्यात राहते. तो सर्व सत्ता व शक्ती यावर मस्तक असून त्याच्या ठाई तुम्ही पूर्ण झाला आहात. प्रियानो, या वचनामध्ये सर्व काही आहे. इथं काय म्हटलेलं आहे? त्याच्या ठाई तुम्ही पूर्ण झाला आहात. असं म्हटलं नाही की तुम्ही पूर्ण होणार, तुम्ही पूर्ण झाला आहात. प्रियानो, जर तुमचं तारण झालं असेल, आता तारण जे आहे ते आपल्या चांगल्या कर्माने प्राप्त होत नाही. आपण किती प्रार्थना करतो, किती bible वाचतो, किती उपास करतो, किती दान देतो, किती चर्चला जातो, यावरून तारण आपलं होत नाही. आपलं तारण जे आहे ते देवाच्या कृपेने आणि विश्वासाचे दावे होते. तर जर तुमचं तारण झालेलं आहे तर तुम्ही पूर्ण झाला आहात, कारण देवाने तुम्हाला तारण दिलेलं आहे. तुम्ही पूर्ण झाला आहात. तुमचे सर्व पापाची क्षमा झालेले आहेत. भविष्यकाळाचे पाप, वर्तमान काळाचे पाप आणि भूतकाळाचे पाप, सर्व पापाची क्षमा झाले. तुम्ही पूर्ण झाला आहात. देव तुम्हाला पूर्ण बघतो. पण काही ख्रिस्ती लोक स्वतःला ते पूर्ण बघत नाहीत. ते नेहमी विचार करतात, ओ मी खूप पापी आहे, मी हे केलं, मी ते पाप केलं, मला माहीत होतं पण मी हे पाप केलं, मी पूर्ण नाही आहे. काही जण जे नवीन जे विश्वासामध्ये आले ते म्हणतात की मला पूर्ण होण्यासाठी मला 1 वर्ष लागेल, 10 वर्ष लागतील, 20 वर्ष लागतील मला पूर्ण होण्यासाठी.
कारण ते पवित्र शास्त्र वाचत नाहीयेत. इथं काय म्हटलंय, तुम्ही पूर्ण झाला आहात. असं नाही म्हटलं की तुम्ही पूर्ण होणार आहात का तुम्ही पूर्ण होतायत, नाही, तुम्ही पूर्ण झाला आहात. हे येशू ख्रिस्ताचे शब्द आहेत. कारण येशू ख्रिस्ताने जे तुमच्यासाठी जे रक्त सांडलेले आहे, जे क्रुसावर रक्त सांडलेलं आहे 2000 वर्ष अगोदर, त्या रक्ताने तुम्ही पूर्ण झाला आहात. कारण तुम्ही त्यावर विश्वास ठेवलेला आहे की येशू ख्रिस्ताने माझ्या पापासाठी जे आहे रक्त सांडले आणि त्यामुळं माझे सर्व पापाची क्षमा झालेले आहेत. भूतकाळचे पाप, भविष्यकाळचे पाप, वर्तमानकाळचे पापाची क्षमा झालेले आहेत. त्याला पूर्ण गेलं आणि 3 दिवसानंतर तो उठला, त्यावर तुम्ही विश्वास ठेवताय आणि म्हणून तुम्ही पूर्ण झाला आहात. प्रियानो, ह्यावर विश्वास ठेवणे खूप आवश्यक आहे. आणि जर तुमचा यावर विश्वास नाही आहे तर कोण काय करू शकेल? येशू ख्रिस्ताने लिहून सोडलेलं आहे, तुम्ही पूर्ण झालात. You are complete in Christ. तुम्ही अपूर्ण नाही आहात. तुम्ही 10, 20, 30 वर्षांनी पूर्ण होणार नाही आहे. तुम्ही पूर्ण झाला आहात. आता ख्रिस्ती जीवनाचा आनंद घ्या. हालेलुया. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो या वेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो. आमेन.